वर्तवले जाते. आपण स्वागत करणार.
हे सर्व वरिष्ठ पातळीवरचे निर्णय आहेत. वरिष्ठ पातळीवरचे नेते माननीय मुख्यमंत्री महोदय आणि इतरही महायुतीचे नेते जे ते आव्हान करतो, शेवटी त्याने पण जे आंदोलन उभं केलं आहे त्याची दखल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे. त्यांचं ह्या मराठा आरक्षणामध्ये त्यांनी जे आंदोलन उभं केलं आहे त्या माध्यमातनं हा विषय पुढे गेलेला आहे, हे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः बोललेले आहेत आणि म्हणून ते आंदोलन त्यांनी पाठीमागे घ्यावं. उलट हे विषय पुढे कसे नेता येतील, त्याची अंमलबजावणी प्रभावी कशी करता येईल यासाठी त्यांनी सहकार्य करावं. संदर्भातल्या काही मागण्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडनं मागितल्या गेल्या, त्याचा माननीय खासदार महोदय श्रीकांतजी शिंदे साहेबांनी वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा केला आणि तात्काळ तो 8 कोटी रुपयांचा निधीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या आदिवासी बांधवांनी जो विश्वास शिवसेनेवर व्यक्त केलेला आहे त्यांच्या ज्या विकासाच्या संदर्भातल्या मागण्या होत्या त्या निश्चितपणे या माध्यमातून पूर्ण होतील. आणि ज्या काही मागण्या केलेल्या होत्या, ज्या मराठा समाजाच्या बांधवांच्या पूर्वजांच्या 1957च्या पूर्वीच्या ज्या कुणबी नोंदी आहेत त्यांना त्या ठिकाणी ओबीसीमधनं आरक्षण मिळालं पाहिजे. आपण बघितलं असेल की माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी संपूर्ण राज्यामध्ये सर्व शासकीय यंत्रणा पाठीमागच्या काळामध्ये कामाला लावून लाखो नोंदींचा सुमोठं सरकारने शोध घेतला आणि त्या ठिकाणी त्या कुटुंबाच्या वारसांना म्हणजे लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी ओबीसी कुणबीचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून याच्या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे पुरावेच नाहीत तर अशाही मराठा समाजाच्या बांधवांच्याही गोरगरिबांना जे आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत त्यांनाही त्या ठिकाणी शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे. ही काही आजचं नाही, गेल्या अनेक वर्षांच्या पासूनची मागणी होती आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये काही मुद्द्यांवर जी फेटाळली गेलेली होती त्या फेटाळलेल्या मुद्द्यांचा अभ्यास करून त्या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये सर्वेक्षणाचा ड्राईव्ह राबवून साधारणतः 2.5-3 लाखाच्या पुढे शासकीय यंत्रणा कामाला लावून वॉर फुटिंगवर रात्रंदिवस मेहनत करून साधारणतः 2-2.5 कोटी मराठा समाजाच्या कुटुंबांचं सर्वेक्षण करून तो अहवाल सादर करण्यात आला आणि त्या अहवालाच्या आधारावर 10% मराठ्यांना आरक्षण देण्यात आलेलं आहे. मला वाटतं की एक प्रकारे मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय मार्गी लागलेला आहे. आता जी काही माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन आहे त्या ठिकाणी या सर्व गोष्टींचं मांडणी करून त्या ठिकाणी त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल. उलट याचा आनंदोत्सव आपण सगळ्यांनी साजरा केला पाहिजे.
पण जरांगे.